गाडीवर तिरंगा लावून फिरणं आहे बेकायदेशीर. आता तुम्ही बोलाल, यात काय बेकायदेशीर आहे? आम्ही तर खूप आधीपासून करत आलो आहोत. आम्ही असं कधी ऐकलं पण नाही. जरी देशभक्तीच्या भावनेने तुम्ही असे करत असला तरी नियमानुसार प्रत्येक जण आपल्या कार किंवा गाडीवर भारताचा झेंडा लावू शकत नाही आणि असे करणे भारतीय ध्वज संहितेचे उल्लंघन आहे. भारतीय ध्वज संहिता 2002च्या कलम 11 नुसार गाडीवर केवळ राष्ट्रध्वज लावण्याचा अधिकार ठराविक विशेष व्यक्तींनाच आहे. नियमानुसार राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल आणि नायब राज्यपाल, पंतप्रधान आणि इतर कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि उपमंत्री, मुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश गाडीत झेंडा लावू शकतात. या लोकांशिवाय जर कोणी त्यांच्या गाडीवर तिरंगा ध्वज लावला, राष्ट्रीय अभिमानाचा अपमान प्रतिबंधक कायदा 1971 अंतर्गत त्याला 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा दंड होऊ शकतो. त्यामुळे ही कामाची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा.